SOLAPUR महानगरपालिकेच्या सन 2026 निवडणुकीसंदर्भात प्रारूप मतदार यादीबाबत हरकती दिल्या तरी हरकतींची सुधारणा न करताच अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या असल्याने जनविकास क्रांती सेनेच्या वतीने SOLAPUR महानगरपालिका आयुक्त ओंबासे यांना निवेदन देण्यात आल्याची माहिती जनविकास क्रांती सेनेचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी (महाराज) यांनी दिली. SOLAPUR महानगरपालिका 2026च्या निवडणुकीसंदर्भात महानगरपालिका निवडणूक कार्यालयाच्या वतीने प्रारूप याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या. त्याबाबत हरकती नोंदवण्याचे आवाहन केले. त्यानुसार जनविकास क्रांती सेनेच्या वतीने 1 डिसेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 12 मधील 262 मतदारांची नावे प्रभाग 21मध्ये समाविष्ट झाल्याचे, त्या सर्व मतदारांची नावे पुनश्च प्रभाग क्रमांक 12मध्ये समाविष्ट करावीत अशी हरकत घेतली. विशेष म्हणजे त्या हरकतीत स्वतः विष्णू कारमपुरी यांचे नाव देखील समाविष्ट आहे. ही हरकत देऊनही प्रभाग क्रमांक 21च्या अंतिम मतदार यादीत दुरुस्ती झालेली दिसून येत नाही. त्यावरून 19 डिसेंबर 2025 रोजी SOLAPUR महानगरपालिका आयुक्त यांना याविषयी निवेदन देऊन ताबडतोब दुरुस्ती न झाल्यास न्यायालयात दाद मागण्यात येईल असे नमूद केले आहे. यावरून प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम मतदार यादीत हरकतीचे निवारण झालेले दिसून येत नाही असे विष्णू कारमपुरी (महाराज) यांनी पत्रकात नमूद केले आहे.
जय महाराष्ट्र. SOLAPUR महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये निवडणूक आयोगाने म्हणजेच मनपा आयुक्तांनी प्रारूप यादी, मतदार यादी जाहीर केली. त्या प्रारूप यादीमध्ये हरकती घेण्यासाठी 15 डिसेंबरपर्यंत आपल्याला मुदतवाढ देण्यात आली. त्या अगोदर 1 डिसेंबर रोजी आमच्या जनविकास क्रांती सेना पक्षाच्या वतीने प्रभाग 12मधील 262 मतदारांची नावे प्रभाग 21मध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्यात माझा स्वतःचा विष्णू विठ्ठल कारमपुरे हे नाव देखील आणि माझ्या मंडळीचं नाव देखील त्या मतदार 21 प्रभागामध्ये समाविष्ट केले आले आहे. 21 प्रभागामध्ये समावेश झालेला आहे. त्या तक्रारीबाबतीत निवडणूक कार्यालयामध्ये तक्रार देऊन प्रोसिजरप्रमाणे सर्व तक्रार दिल्यानंतर त्याचा अद्यापीपर्यंत अंतिम यादी जाहीर झाली, त्यामध्ये कुठल्याही 21मधल्या प्रभागाचा परत 12मध्ये आणण्याचं काम झालेलं नाही आहे आणि अनेक नावे त्या 262मधून गायब झालेले आहेत. या बाबतीत माननीय आयुक्त साहेबांना आता निवेदन दिलं, साहेब माझ्यासह 262 लोकांचे 12मधील नावं 21 प्रभागामध्ये समावेश झालेले आहेत. या बाबतीत कुठलीही कारवाई झालेली नाही. तर माननीय आयुक्त साहेबांनी ताबडतोब या बाबतीत दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं की एका प्रकार काय काय बघा आणि ते पूर्वीप्रमाणे त्यांच्या तक्रारीप्रमाणे निवारण करा, असं तक्रारीप्रमाणे निवारण करा असा आदेश दिलेला आहे.
प्रभाग 12मधील जे 262 मतदारांची नावं 21 प्रभागामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे, ते पूर्ववत प्रभाग 12मध्ये ते 262 नावांची मतदारांची यादी, मतदारांची नोंद 12मध्ये न झाल्यास हायकोर्टात दाद मागण्यात येईल आणि हायकोर्टात जाऊन या बाबतीमध्ये दाद मागेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.